भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. भारताचा 78वा स्वातंत्र्य दिनानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात आयोजित मुख्य शासकीय कार्यक्रमात मंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी उपस्थितांना शुभेच्छा देताना त्यांनी जिल्ह्यातील विकास कामांचा उल्लेख मांडला. यावेळी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित, जळगाव शहर महानगरपालिकेचे आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे, सहाय्यक जिल्हाधिकारी प्रशिक्षणार्थी वेवोतोळू केझो, अप्पर जिल्हाधिकारी अंकुश पिनाटे, निवासी उपजिल्हाधिकारी गजेंद्र पाटोळे यांच्यासह स्वातंत्र्य सैनिक, माजी सैनिक, विविध शासकीय विभागाचे प्रमुख यावेळी उपस्थित होते.
78वा स्वातंत्र्य दिन आज उत्साहानं साजरा होत आहे. ज्यांनी ज्यांनी या देशासाठी बलिदान दिलं, आपलं आयुष्य देशाच्या स्वातंत्र्यासाठी समर्पित केलं, त्या सर्व ज्ञात अज्ञात वीरांचे स्मरण करून त्यांना त्या स्मृतीस मी अभिवादन करतो. आज या ठिकाणी ध्वजारोहणाच्या समारंभात उपस्थित असलेले स्वातंत्र्य सैनिक.